तळलेले शेंगदाणे टाकले तर मुरमुऱ्याचा चिवडा करायचा आहे आज दिवाळीच्या फराळामधला. असे मुरमुरे घेतले तरी दोन पुढे तर मुरमुरे मोठे मोठे. आणि बघा ही अशी मकाचं बी घेतलंय हे. आबा याला काय म्हणतात का? हा, हे मकाचा चिवडा बी टाकायचा आहे मध्ये.
मकाचा चिवडा.
चिवड्यासाठी लसण कापायचं काम चालू आहे ताटलीवर. जर ताटली आहे, तेल टाकलंय कढईत. पहिला मका तळून घ्यायची, मकाचा चिवडा करून घ्यायचा आहे आधी. हे बघा, बघा असा मकाचा चिवडा तळलाय, अजून तळायचा आहे भरपूर. काही मकाचा चिवडा तळल्याला टाकायचा या मुरमुऱ्याच्या ह्याच्यामध्ये, चिवड्यामध्ये, म्हणजे ते लाह्यामध्ये मुरमुऱ्याच्या. काही लसण, लसण बी चांगला तळून घ्यायचा आहे. ओके, शेंगदाणे तर आता ह्याला बी तळून घ्यायचे, चांगले कडक करून घ्यायचे ते शेंगदाणे. तळल्याला लसण टाकला याच्यामध्ये. आता ओके, शेंगदाणे तळून घेतले ते एकदम भारी असे. तळलेले शेंगदाणे टाकले तर बघा हे कांदा चिरून वाळू घातला होता, हे चिवड्यासाठी चिरून वाळू घातला होता उन्हामध्ये आणि चांगला खडंग झालाय. आता ते तळून घ्यायचं चिवड्यासाठी. कांदा चांगला असा कडक करून घेतलाय. बघा डाळ आहे, हे बी चांगलं तेलात तळून घ्यायचं. हे असा चिवडा केला की लय भारी लागतंय. थोडं मटेरियल लागतंय थोडं जास्त याला, पण एकदम भारी होतंय चिवडा असा. आता हे डाळ बी आपण शेंगदाण्यासारखं जरा थोडं कडक करून घ्यायचंय. बघा हे कांदा टाकलाय, हे तळलेला कांदा. हे एका टोपलीत बसला नसता म्हणून आपण दोन टोपलीत करायला होते. हे बघा ह्याच्यात कांदा टाकलाय आता तळल्याला. आणि बघा हे डाळ मस्त कडक केलंय. जिरे टाकले तर आता ही चिवड्याचा मसाला तयार करायचा आहे. काही कढीपत्ता
बस होईल नाही कढीपत्ता.
बस होते कढीपत्ता. काही तळलेला डाळ आणि ह्याच्यामध्ये बी तळलेला डाळ आहे. काही हळद
बस होईल ना.
बस होती.
बस होते.
काय मीठ टाकले थोडं. हे घरगुती लाल तिखट आहे.
बस होईल.
आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या बी टाकू शकतो, आणि आपण हिरव्या मिरच्या नाही टाकणार, त्याच्यामुळे आपण घरगुती लाल तिखट टाकलं आहे. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बी टाकू शकतो, पण आम्ही नाही टाकली कोथिंबीर. कडक करून टाकायची कोथिंबीर बी. हे तयार झालेला मसाला आहे ना, हे थोडा थोडा टाकून द्यायचा. हो का ह्याच्यात आणि हो का ह्याच्यात थोडा जरा जास्तच कुटाणा झालाय, दोन दोन टोपलीत करायचं म्हणजे, पण आता एका टोपलीत नसतं बसलं.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मटेरियल. मग आपला मुरमुऱ्याचा चिवडा तयार होणार आहे खायला. अजून राहिले थोडं सामान टाकायचं याच्यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त मिक्स करायचा, म्हणजे हळद मसाला बिसाला आपला जे टाकलाय ना आपण जे मटेरियल ते व्यवस्थित असं लागतंय मग चिवड्याला. हे बघा, हे चिवडा मसाला आहे. चिवडा मसाल्याशिवाय चिवड्याला चव येत नाही, एकदम भारी वगैरे. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आता या चिवड्या मसाल्याला बी. मुरमुऱ्याचा चिवडा आईला फर्स्ट क्लास पैकी हे मुरमुऱ्याचा चिवडा कधी बी करू शकतो आपण, दिवाळी असू नसू काही टेन्शन नाही. आणि काही फरसन वरून लय खतरनाक चिवडा होणार आहे बाबा हे मुरमुऱ्याचा. आता हे याला खालीवरी केला असं झाला चिवडा तयार. अरे झाला ना, हे बघा झाला चिवडा तयार. बघा मंडळी, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. दिवाळीतला फराळीचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा. अब याला अजून काय म्हणतात, मुरमुऱ्याला अजून काय म्हणतात, लाया, लाया म्हणतात आमच्याकडं या लाह्याचा चिवडा.
लाया.
तर मंडळी या मग दिवाळीचा असा फराळ करायला.